आपले स्वागत आहे Marathi haunted story आपल्या चॅनलमध्ये. आजची ही गोष्ट मला आमच्याच फॅमिलीमधील एका व्यक्तीने सांगितली होती आणि ही घटना साधारण 40-45 वर्षापूर्वीची आहे, जेव्हा ती व्यक्ती शाळेत जात होती. ते कोकणातील एका दुकानवाडी नावाच्या एका गावामध्ये राहत होते. त्या व्यक्तीच्या आग्रहाखातीर या गोष्टीमध्ये त्या व्यक्तीचे नाव घेऊ शकत नाही, त्यामुळे आपण त्या व्यक्तीचे नाव बदलणार आहोत. ह्या कथेमध्ये आपण त्या व्यक्तीचे नाव अलका असे ठेवूया. साधारण 40-45 वर्षापूर्वीची गोष्ट असेल, जेव्हा अलका 7वी 8वीत शाळेत शिकत होती. ती लोकं कोकणातील दुकानवाडी या एका गावात राहत होते आणि त्या व्यक्तीने या गावाची सांगितलेली खासियत म्हणजे त्यावेळेस इथे बरेच घनदाट जंगल होते. त्यामुळे त्या गावाच्या आजूबाजूला सर्व घनदाट जंगल असल्याकारणाने त्यांना शाळेत किंवा बाजारात जाण्यासाठी सुद्धा ते जंगल पार करून जावे लागत असे. अलकाच्या घरी तिच्या आई वडील आणि तिच्या 4 बहिणी आणि ती स्वतः असे 7 जण राहत होते. अलकाच्या वडिलांची नुकतीच बदली या गावात झाली होती. साधारण 1 ते 1.5 वर्षापूर्वी या गावात ते बदली होऊन आले होते. त्यामुळे या गावाबद्दल आणि आजूबाजूच्या परिसराबद्दल अलकाला किंवा तिच्या घरच्यांना जास्त काही माहीत नव्हते. पण तरीही सावधगिरी म्हणून बऱ्याच लोकांनी त्यांना आजूबाजूच्या परिसराचे किस्से सांगून ठेवले होते आणि ते किस्से कधी अलकाच्या आईला, कधी अलकाच्या बाबांना किंवा तिच्या बहिणी ज्या मुलींसोबत खेळत त्या मुलींनी सांगितलेले होते. म्हणजे प्रत्येकाला वेगवेगळ्या घटना माहीत होत्या, वेगवेगळे किस्से माहीत होते. त्यामुळे सर्वच घटना सर्वांना माहीत नव्हत्या. अलका आणि तिची मोठी बहीण दोघेही शाळेत जाण्यासाठी ते जंगल पार करून जात होते. अंतर तसे लांब नव्हते, जास्तीत जास्त त्यांना 15 ते 20 मिनिटं चालावे लागत असे, परंतु त्यांचे घर आणि शाळेच्या मध्ये ते जंगल लागत असे. या गावामध्ये शिफ्ट झाल्यापासून आजपर्यंत अलका त्याच रस्त्याने ये जा करत होती, परंतु शाळेत जाताना तिच्यासोबत तिची मोठी बहीण असे आणि शाळेतून येताना शाळेतील इतर मुली तिच्यासोबत असत. त्यामुळे या जंगलातून जाताना तिला कधीही भीती वाटली नाही. शिवाय दिवस मावळायच्या अगोदरच ती लोक घरी परत येत असत, त्यामुळे घाबरण्यासारखे काही कारण नव्हते. परंतु एक दिवस अचानक दुपारी शाळेत जाताना अलकाला अत्यंत सुगंधी फुलांचा वास येऊ लागला. त्यांची शाळा दुपारची असल्याकारणाने साधारण दुपारचे 11:30 ते 12 वाजले असावेत.
आणि या वेळेला एवढ्या सुगंधी फुलांचा वास आणि तोही तो सीझनसुद्धा हिवाळ्याचा सीझन होता. त्यामुळे या सीझनमध्ये असा एवढा सुगंधी फुलांचा वास आणि ते पण भर जंगलामध्ये कुठून येत आहे, म्हणून अलका इकडे तिकडे पाहू लागली. तिच्या बहिणीने विचारले, काय झाले, आजूबाजूला काय बघते आहेस? नाही ग ताई, वास बघ ना किती सुंदर येत आहे. आजूबाजूला कुठेतरी खूप सुंदर सुगंधी फुलं आहेत असे वाटते. तिच्या बहिणीने सांगितले, चल काय पण नको सांगूस, इथे कुठली आली सुगंधी फुलं आणि एवढे महिने झाले आपण इथून ये जा करत आहोत, तुला माहिती आहे ना इथे आजूबाजूला कुठलीही फुलाची बाग नाही किंवा आजूबाजूला कुठेही फुलाची झाडे नाहीत, मग अचानक तुला कुठून वास येऊ लागला? त्यावर अलका म्हणाली, नाही ग ताई, खरंच वास येतो आहे, तूच बघ. ती म्हणाली, मला नाही वास वगैरे काही येत, तू चल पटकन, आपल्या शाळेत जायला उशीर होते. असे म्हणून तिची बहीण तिला खेचत खेचत शाळेत घेऊन गेली. अलकाने त्या गोष्टीकडे एवढे काही लक्ष दिले नाही. ती शाळेत गेली. शाळेतून येताना ती तिच्या मैत्रिणींसोबत होती आणि तिने येतानाचा तो किस्सा मैत्रिणींना सांगितला. मैत्रिणी म्हणाल्या, नाही गं, तुला भास झाला असेल, इथे कुठे फुलझाडं नाहीत किंवा आजूबाजूला कुठली फुलांची बागही नाही, त्यामुळे इथे तुला सुगंधी फुलांचा वास येणे तर कदापि शक्य नाही. ती घरी पोचली. घरी गेल्यावर तिने तिच्या आईलासुद्धा हे सांगितले, परंतु आईने तिच्याकडे एवढे काही लक्ष दिले नाही. त्यानंतर पुढचे 1-2 दिवस असेच गेले आणि तिला असे जाणवू लागले की त्या दिवसानंतर जेव्हासुद्धा ती त्या जंगलातून जाते तेव्हा तिला त्या सुगंधी फुलांचा वास येतोच येतो. परंतु तिच्यासोबत असलेल्या तिच्या बहिणीला किंवा परत येताना तिच्या मैत्रिणींना हा वास नाही येत. असं कसं होऊ शकतं? एक दिवस असंच शाळेमध्ये जाता जाता तिला पुन्हा तो सुगंधी फुलांचा वास आला. तिने तिच्या बहिणीला सांगितलं, ताई आता तूच बघ, आता तुला वास येत नाहीये का? एवढा स्ट्रॉंग वास आहे, तुला काय येत नाहीये? तिची बहीण म्हणाली, अगं मला एकच समजत नाही, तू सारखे सारखे दररोज दररोज तीच गोष्ट का बोलतेस? तुला सगळ्यांनी सांगितलं ना इथे कुठल्याही फुलांचा वास येत नाही, तू चल इथून चल, आधी लवकर चल, आपल्याला शाळेत जायला उशीर होईल. तू नेहमी सांगतेस मला वास येतो आणि जेव्हा चालण्याचा स्पीड कमी करतेस, माहिती आहे ना दोनदा आपल्याला शाळेत जायला उशीर झाला आहे म्हणून. त्यावर ती काहीच बोलली नाही. ती गपचूप तिच्यासोबत पुढे निघून गेली. असंच 1-2 आठवडे गेले. ती नेहमी त्या फुलांबद्दल बोलत असे. घरीसुद्धा त्या फुलांबद्दल सांगत असे, आई मला त्या फुलांचा वास खूप आवडतो, मला बघायची ती कोणती फुलं आहेत. त्यावर आई म्हणाली, गप गं, असं काही नसतं, बाकी कोणाला वास येत नाही, तुला एकटीला का येईल? असे म्हणून आईने सुद्धा तिचे बोलणे बऱ्याच वेळेला टाळले होते. आणि असंच एका दुपारी शाळेत जाताना अलकाला त्या जंगलामध्ये उभी असलेली एक फुलवाली दिसली. तिच्या हातामध्ये एक छोटीशी टोपली होती आणि त्या टोपलीमध्ये बरीच फुलं होती.
आणि फुलंसुद्धा वेगवेगळ्या प्रकारची होती. ती समोर आली आणि तिला तो फुलांचा वास परत येऊ लागला. तेव्हा अलकाला सगळे कोडे उलगडले की हा वास हिच्या टोपलीतून येतो, तर म्हणजे ही फुलवाली इथे फुलं विकते. येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना फुलं ही विकत असते, त्यामुळे इथे फुलाचा वास येत असतो. एवढे दिवस ही कुठेतरी दुसऱ्या रस्त्यावरती उभी होती, त्यामुळे इथपर्यंत वास येत होता. त्यावेळी तिने ताईला सांगितले, ताई बघ ना गं, तिच्याकडे किती सुंदर फुलं आहेत, चल ना थोडीशी फुलं घेऊया. तिच्या ताईने अलकाचा हात एकदम घट्ट पकडला आणि तिला ओढत ओढत घेऊन गेली. अलका चल, अलका लवकर चल, शाळेला उशीर होतोय आणि इकडे तिकडे बघू नकोस, तू लवकर चल. असे म्हणून तिला ओढत ओढत शाळेत घेऊन गेली. येताना तिने तिच्या मैत्रिणींना हा किस्सा सांगितला, परंतु तिच्या मैत्रिणीने सांगितले, अरे असं कोणाशी बोलत जाऊ नको गं, कोणाला माहिती कोण असेल ती बाई, उगाचच काहीतरी करून विरून ठेवेल. असे म्हणून तिला तिच्या मैत्रिणींनी समज दिली. परंतु तिच्या डोक्यामध्ये तोच फुलांचा वास घोळत होता आणि त्या फुलवालीचा चेहरा सतत समोर येत होता. मला एकदा तरी ती फुलं हवी होती, एवढी सुगंधी फुलं मी माझ्या आयुष्यामध्ये बघितली नाहीत, असे तिला सारखे सारखे वाटत होते. एक दिवस अलका तिच्या बहिणीसोबत जेव्हा शाळेत जात होती तेव्हा ती फुलवाली तिला परत दिसली. तिने फुलवालीकडे बघितले आणि एक स्माईल दिली. फुलवालीने सुद्धा तिला एक स्माईल दिली आणि म्हणाली, गो चेडवा, फुला वहीत काय? वही तर घे मगो, महाग नाही असत, पैशा पाच फुलं देतय, घेतच तर घे. पैशाला पाच फुलं म्हटल्यानंतर तिला ती अगदी स्वस्त वाटायला लागली. ती म्हणाली, अगं ताई, पैशाला पाच फुलं देते, घे ना गं ताई, घे ना. असं म्हणून ती तिच्या ताईचा हात ओढून तिला थांबवू लागली. पण तिच्या ताईने परत तिला फरफटत शाळेत घेऊन गेली. आता मात्र दररोज ती फुलवाली तिला हाक मारत असे, गो चेडवा, घेतच फुला, वही तुका फुला, घे मगो. दररोज तिला सांगत असे. परंतु ती हतबल होती, कारण की ताईने सांगितले होते की इकडे तिकडे कोणाशी बोलायचं नाही, कोणी बोलवलं तर जायचं नाही. शिवाय आजकाल आईसुद्धा तिला शाळेतून जाताना बजावून सांगत होती की कोणाशी बोलू नको. असंच एक दिवस अलका आजारी पडली, त्यामुळे ती दुपारी शाळेत जाऊ शकली नाही. तिची ताई एकटीच शाळेत गेली. परंतु अलकाला ही एक अपॉर्च्युनिटी वाटली. ती ताई जशी शाळेत गेली तशी तिने आईला सांगितले, आई मला जरा बाहेरच्या मोकळ्या हवेत फिरून यायचे आहे. असे म्हणून ती घरातून बाहेर पडली. तिने सुद्धा विचार केला, दिवसभर आराम करून करून कंटाळली असेल, म्हणून जरा बाहेर फेरफटका मारून येत असेल तर येऊ दे, तेवढेच बरे वाटेल.
म्हणून तिच्या आईने सुद्धा तिला जाऊ दिले. तिने जास्त कोणता विचार केला नाही. अलका पुढच्या 1-1.5 तासात घरी परत आली आणि ती म्हणाली, आई हे बघ, मी फुलं आणली. त्या फुलवालीकडून आज मी फुलं विकत घेतली. दररोज ताई मला सांगायची ना, कोणाशी बोलू नको, त्या फुलवालीकडे लक्ष देऊ नको. आज ती फुलवाली मला परत भेटलेली. आज मी तिकडे जाऊन पाहिले तर ती फुलवाली तिथेच होती. मी तिच्याकडनं फुलं आणली. पैशाला 5 फुलं होती, तिने मला म्हणून 7 फुलं दिली. बघ नाही किती सुंदर फुलं आहेत, त्यांचा सुगंध बघ ना किती सुंदर आहे. अलकाच्या तोंडून हे शब्द ऐकताच तिच्या आईच्या पायाखालची जमीनच सरकली. ती पुरती घाबरली. ती म्हणाली, काय, तू त्या फुलवालीकडे गेली होतीस? तू त्या फुलवालीशी बोललीस? अलका म्हणाली, हो आई, खरं तर मी आजारी पडलेच नव्हते. मी थोडंसं नाटक केलं, कारण की मला आज त्या फुलवालीकडनं फुलं घ्यायचीच होती. म्हणून मी आज ताईला पहिले शाळेत जाऊ दिलं आणि त्याच्यानंतर मी त्या फुलवालीला भेटायला एकटीच जंगलामध्ये गेली होती. हे ऐकल्यानंतर मात्र तिच्या आईला थोडीशी चक्कर आल्यासारखे झाले. ती बाजूला ठेवलेल्या कोचवरती बसली. अगं पोरी, काय केलंस हे आणि कुठली फुलं आणलीस दाखव. असे म्हटल्यावर अलकाने तिच्याकडची एक छोटीशी पिशवी काढली आणि ती पिशवी पुढे केली. जेव्हा तिच्या आईने ती पिशवी पाहिली तेव्हा त्या पिशवीमध्ये सुकलेला पालापाचोळा होता आणि संपूर्ण मातीने बरबटलेली ती पिशवी होती. हे पाहताच अलकाला काही समजेच ना. ती म्हणाली, आई असं कसं झालं? मी त्याच्याकडनं फुलं विकत घेतलेली, ती पैशाला 5 देते म्हणाली, पण ती म्हणाली तुझ्यासाठी म्हणून पैशाला 7 फुलं देते, असे म्हणून तिने 7 फुलं पिशवीत टाकली सुद्धा. स्वतः पाहिली. मग ही माती आणि पालापाचोळा आला कुठून? पर तिची आई पुरती घाबरली. तिने संध्याकाळी तिचे वडील घरी येण्याची वाट पाहिली आणि तिच्या वडिलांना हा सगळा प्रकार सांगितला आणि लागलीच ते लोक तिला एका गुरवाकडे घेऊन गेले. गुरवाने तिच्या अंगावरून उतारा काढला आणि नंतर तिला सर्व हकीकत सांगितली. तिची आई म्हणाली, अलके, खरं तर तिथे कुठली फुलवाली नव्हतीच. ती फुलवाली फक्त तुलाच दिसत होती. तुझ्या ताईला सुद्धा ती दिसत नव्हती. आणि आम्ही जेव्हा या गावात आलेलो तेव्हा आम्हाला 1-2 जणांनी त्या फुलवालीबद्दल सांगितले होते, कारण की तुम्ही त्या जंगलाच्या रस्त्याने शाळेत जात होतात म्हणून 1-2 जणांनी आम्हाला सावधगिरीसाठी म्हणून त्या फुलवालीचा किस्सा सांगितलेला की अशी अचानक कोणाला तरी ती फुलवाली दिसते आणि ती फुलं विकते आणि जर आपण तिच्याकडनं ती फुलं विकत घेतली तर ती आपल्या मागे आपल्या घरापर्यंत येते. त्यावर अलका पुरती कन्फ्यूज झाली. तिने ताईकडे पाहिले. ताई हे काय बोलतायत? तिकडे फुलवाली नव्हती म्हणजे? तू बघितलीस ना ती फुलवाली?
तिची ताई शांत राहिली आणि थोड्या वेळाने ती सुद्धा म्हणाली, अलके, खरं तर तिथे कुठलीच फुलवाली मला कधीच दिसली नाही. तुला कुठल्या फुलांचा वास येतो हे मला सुद्धा कधी कळले नाही. परंतु मला आईने हा किस्सा अगोदरच सांगितला होता. शिवाय तू जेव्हा पहिल्यांदा फुलांचा वास येतो हे सांगितलेस तेव्हा मी माझ्या वर्गातल्या मैत्रिणींना जेव्हा हे सगळं विचारलं तेव्हा माझ्या मैत्रिणीसुद्धा मला हे सांगितले की तिथे तुला कोणी दिसेल, काही असेल, कुठली फुलवाली असेल, तिच्याशी बिलकुल बोलू नको, कारण ती सर्वांना दिसत नाही, ती फक्त कोणाकोणालाच दिसते आणि आपल्यामध्ये ती तुला दिसत होती. म्हणून आम्ही पुरते घाबरलो होतो. दुसरा कुठला जवळचा रस्ता नाही, आपल्याकडे पर्याय नाही, म्हणून आपल्याला त्या वाटेने जावे लागत होते. त्यावरती गुरव म्हणाला, अलका, घाबरू नको, मी उपाय केला आहे, ती आता परत तुझ्या वाटेला येणार नाही. त्यावर त्या गुरवाने तिच्या हाताला एक तावीज बांधली आणि तो म्हणाला की ही तावीज घालून तू बिनधास्त शाळेत जा. आता यापुढे तुला कधी फुलांचा वाससुद्धा येणार नाही आणि परत कधी दिसणारही नाही. मित्रांनो, तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि स्टोरी आवडली असल्यास आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये.